Audio Jungle.
गाडीचा गेअर रिवर्स लागत नव्हता, आम्ही धक्का मारला स्टँडवर, सोलापूरच्या स्टँडवर धक्का मारला.
हा हा सोलापूरच्या स्टँडवर टाका मारले.
परत आज तीच गाडी ना मेंटेनन्स आहे, डिझेल पाईप नाही, लाईट नाही, काय नाही, माणसाचा जीव घ्यायला
आहे.
काही नाही गाडीचं काय तोवर बसायचा.
हा, मग इथं वैरागच्या डेपोनं तुमची काय सोय केली का नाही?
येईल म्हणले गाडी आली तर जाऊ,
हा,
कंडक्टर कंडक्टर साहेब दुसऱ्या गाडीत आता बसवून देणार.
दुसऱ्या बसून देणार आहे.
कंडक्टर साहेब.
कंडक्टर ड्रायव्हरचा काय दोष नाही याच्यामध्ये.
होय.
हो साहेब, आली तर जाऊ.
बार्शी डेपोच्या भंगार गाड्या म्हणा.
काय झालं साहेब?
बार्शी डेपोची गाडी बघा, सोलापूरहून बसलो, एकला गाडी निघाली आहे.
हा
आता पावणे तीन झाले, आपण वैरागच्या बाहेर येऊन थांबलो आहे. गाडी सुरुवातीला धक्का स्टार्ट लोकांनी ढकलून स्टार्ट केली आहे.
हा
अशी परिस्थिती नॉनस्टॉप आहे गाडी, सुपर गाडी आहे, लोक सुपर म्हणून बसतात.
हा
आणि आता वैरागला आम्ही थांबून पंधरा वीस मिनिट झाले, आता छत्तीस लोक आहेत.
हं.
आता हे कसे लोक दुसऱ्या गाडीत ॲडजस्ट करणार? लोकांचं टायमिंग आहे पोचायचं वगैरे. तर अशा जर गाड्यांची परिस्थिती खराब असेल तर आपण एवढ्या मोठ्या गोष्टी करतो सुधारणेच्या, पण ह्या अशा परिस्थितीत लोकांना, पॅसेंजरना उन्हात थांबायची पाळी आली आहे.
हा
लेडीज आहेत, वयस्कर लोक आहेत, कामाला जाणार लोक आहेत, कसं करायचं?
हा
हे सुधारणा याच्यात होणं आवश्यक आहे साहेब.
हा
गाड्या चेकच करत नाही, गाड्या चेक करायला पाहिजे.
गाडी चेक करायला पाहिजे होत्या.
आहे का?
हा, तुम्ही कुठनं बसला हो?
सोलापूर.
सोलापुरातनं बसला हो सगळे? हा,
नॉनस्टॉप नॉनस्टॉप.
नॉनस्टॉप गाडी आहे का?
हा.
हा.